पाच मे दोन हजार चोवीसला जी शासनातर्फे जी नीटची एक्झाम कंडक्ट करण्यात आली होती ते आपल्या इथं सीबीडी सी डी बेलापूर येथील सेक्टर पंधरा इथल्या डी वाय पाटील मॅनेजमेंट मध्ये ती एक्झाम होती ती एक्झाम देत असताना एक यादव नावाची मुलगी एका दुसऱ्या कॅन्डिडेटच्या नावावर बोगसरित्या तिने एक्झाम दिलेली होती ती तिथल्या जे कंडक्ट आहेत करणारे त्यांच्या लक्षात आलेलं होतं त्यामुळं त्यांनी त्या मुलीला ताब्यात घेऊन थोडी चौकशी केली त्यास लक्षात आलं की ती एका बोगस कॅन्डिडेट म्हणून एका कॅन्डिडेटच्या नावावरती बोगस परीक्षा देण्यासाठी तिथे मिळून आलेली होती तिच्याबाबत डी वाय पाटील कॉलेजचे जे दे देवजा आणि दासगुप्त म्हणून ज्या कंडक्टर होत्या त्यांनी बाबत गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याबद्दल आपल्या सीबीडी पुरुष येथे बाधवी कलम चारशे एकोणीस आणि भारतीय विद्यापीठ ऍक्ट सात आणि आठ अन्वे गुन्हा नोंद करण्यात आलेला सदरची मुलगी ही राजस्थानची आहे आणि तिने यापूर्वी के असे केले असण्याची शक्यता ता आहे त्याबाबत आम्ही अधिक तपास करीत आहोत तपासानंतर सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील